त्रिवेणी मित्रमंडळाच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील कुंभारकुंट जवळ असलेल्या त्रिवेणी मित्रमंडळ जुने धुळेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे त्रिवेणी महादेव मंदिर असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री उत्साहात पार पडत असते. सदरचे हे दहावे वर्ष असून त्रिवेणी मित्रमंडळ जुने धुळे यांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यांच्या सहकार्याने या ठिकाणी महाआरती पूजन, त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्तांनी दर्शन घेऊन महादेवाचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी या कार्यक्रमासाठी त्रिवेणी मित्रमंडळ जुने धुळेचे प्रकाश ठाकूर, बापू ठाकूर, पंकज ठाकूर, किरण ठाकूर, मनोज माडी, चेतन माडी, मंगेश पवार, आनंद ठाकूर, अमोल ठाकूर, किशोर ठाकूर, राजमल चव्हाण, शांताराम चव्हाण, रवींद्र माडी, सोमनाथ पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मित्रमंडळ सुभाषनगर जुनं धुळे भागातील कुंभारखुंट त्रिवेणी मित्रमंडळ दरवर्षी करता. दरवर्षी आम्ही सालाबादाप्रमाणे महाशिवरात्री याचा मोठा कार्यक्रम व भंडारा ठेवतो व भरपूर भावेकरी आमच्या इथं दरवर्षी आस्वाद घेण्यासाठी जेवणाचा येतात. बाकी आमचे सर्व सदस्य व मित्रमंडळी जेवढे त्रिवेणी ग्रुपचे सदस्य आहेत सर्वजण लहानपासून मोठ्यापर्यंत सर्व आम्हाला हातभार सहकार्य करतात. हा दहा वर्ष आहे. आमचं नाव किरण ठाकूर. आमचे मामा आहेत, आमचे छोटू चव्हाण, राजमल चव्हाण आणि आमच्या कार्यक्रमामध्ये सर्वात जास्त सहकार्य म्हणजे दादासाहेबांचा चंद्रकांत मधुकर सोनार यांचं आलं राहतं बापूसाहेबांचं. त्याच्यानंतर आमचे मामा आहेत बापू ठाकूर, पंकज ठाकूर, आनंद ठाकूर, मंगेश माडी, आनंद ठाकूर, गणेश गणेश माडी, भै भैया माडी, मनोज माडी म्हणतात, जितू माडी.